ओम शांती. आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, एका बाबांच्या आठवणीद्वारे तुम्हाला सुप्रीम बनायचे असेल तर चुकून सुद्धा इतर कोणाचीही आठवण करायची नाही. प्रश्न आहे, बाबांकडे कोणती आशा न ठेवता कृपा मागण्याच्या ऐवजी आपली मेहनत करायची आहे? उत्तर आहे, जुन्या शरीराचा कोणताही कर्मभोग आहे, दिवाळे निघाले किंवा आजारी पडला तर बाबा म्हणतील हा तर तुमचा हिशोब आहे. अशी आशा ठेवू नका की यामध्ये बाबांनी काही कृपा करावी. आपली मेहनत करून योगबलाचा वापर करा, आठवणीनेच आयुष्य वाढेल, कर्मभोग चुकता होईल. बाबा जे प्राणापेक्षाही प्रिय आहे त्यांच्यावर जितके प्रेम असेल तितकी आठवण राहील आणि कल्याण होत जाईल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, एका बाबांची अतिशय धैर्यतेने, गंभीरतापूर्वक आणि समजून घेऊन आठवण करायची आहे. आठवण अचूक असेल तर बाबांचा करंट अर्थात शक्ती मिळेल, आयुष्य वाढेल, निरोगी बना. दोन, उच्च पद प्राप्त करायचे असेल तर आपल्या वर्तनाला सुधारायचे आहे. जास्त इच्छा ठेवायच्या नाही. कर्मेंद्रियांवर पूर्ण कंट्रोल ठेवायचा आहे. मातापित्यांचे पूर्णपणे अनुकरण करायचे आहे. आजचे वरदान आहे, फॉलो फादर आणि सी फादर अर्थात बाबांचेच अनुकरण करा आणि बाबांनाच पहा. या महामंत्राद्वारे एकरस स्थिती बनविणारे श्रेष्ठ पुरुषार्थी भव. स्पष्टीकरण आहे, कलेमध्ये पुढे जात रहा, उडत रहा. कधीही इतर आत्म्यांना पाहू नका, कारण सर्व आत्मे आता पुरुषार्थी आहे. पुरुषार्थीमध्ये काही चांगले गुण देखील असतात आणि काही दोषही असतात. संपन्न नाही म्हणून पित्याचे अनुकरण करा. भाऊ बहिणींचे अनुकरण करू नका. तर जसे पिता एकरस आहेत असे अनुकरण करणारे एकरस स्वतः व्हा. स्लोगन आहे, परचिंतनाच्या प्रभावामध्ये न येता शुभचिंतन करणारे शुभचिंतक मणी बना. ओम शांती.